सत्यशोधक ShivKranti TV news. ज्याची कोणी दखल घेत नाही अशा अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार, बेकायदेशीर काम होत असेल तर त्याची बातमी आपल्याकडील विशिष्ट बातम्या, लेख, काही गुणीजन गुणवंत यांची यशोगाथा, समाज उपयोगी मार्गदर्शन लेख, नोकरी विषयक बातम्या, वाढदिवस, रौप्य महोत्सव, सुवर्ण महोत्सव, अमृत महोत्सव, उद्योगधंद्यांचं उद्घाटन, यशस्वी उद्योगाची माहिती तसेच जाहिराती न घाबरता न लाजता आपले लिखाण पाठवा. आपल्या बातम्या निर्भीडपणे प्रसिद्ध केल्या जातील. ShivKranti TV news संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. माननीय छगनरावजी भुजबळ यांच्या शासकीय निवासस्थानाची 4 जूनपासून मराठा आंदोलनकरी पुन्हा सरसकट मराठ्यांना ओबीसी कुणबी दाखले देण्याबद्दल सगळे सोयरे GR करण्याबद्दल आग्रही भूमिका घेऊन आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. त्याबद्दल ओबीसींची काय भूमिका असावी यावर व्यापक चर्चा झाली. महाराष्ट्र ज्या ज्या ठिकाणी नव्याने अन्याय सुरू आहेत, नवीन सर्व ब्राह्मणी ऋषीमुनींच्या मनूच्या विचारांवर आधारित आहेत, ती चार वाघ महावीर, बुद्ध, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विज्ञानवादी, समाजवादी, समतावादी, व्यवसाय भिमुख असावी. ज्या भटक्या विमुक्तांना आजपर्यंत पुरावा नसल्यानं दाखले मिळत नाहीत, योग्य माहिती नसल्यानं रेशन कार्डावर मोफत दिले जाणारे धान्य योग्य प्रकारे मिळत नाहीत, ज्या भटक्या विमुक्तांना गावाच्या बाहेर पालक टाकून राहावे लागते, अशा लोकांना खास योजना राबवून त्यांना चांगली घरे, वीज, पाणी, गटारी, रस्ते, निवासी शाळा, वसतिगृह, शिष्यवृत्ती, अनुदान मिळण्याबाबत मराठा आरक्षण दरम्यान झालेले गंभीर गुन्हे, तारापूर नाला पंढरपूर येथील विलास किसन क्षीरसागर या अपंग अनाथ मुलास दिलेली जाहीर चौकातील फाशी अशा प्रकरणाची SIT मार्फत CID मार्फत चौकशी करणे अशा महत्त्वपूर्ण चर्चांवर चर्चा करण्यात आली आहे. विषयांवर चर्चा करण्यात आली. लोकसभेच्या निकालानंतर महाराष्ट्रातील सर्व NT, VJNT, NSBC, OBC समाज घटकांच्या प्रमुखांची व्यापक बैठक बोलविण्याचा निर्णय झाला. यावर सरकारची काय भूमिका असेल याबद्दल माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्याबरोबर मलबार हिल मुंबईमधील सह्याद्री अतिथीगृहावर सविस्तर चर्चा झाली आणि देवेंद्र फडणवीस यांनी आम्ही ओबीसींच्या बाजूने ठाम आहोत, अन्याय होऊ देणार नाही सांगितले. यावेळी ओबीसी नेते शंकरराव लिंगे म्हणाले, अनेक जिल्ह्यांमध्ये बेकायदेशीर कुणबी दाखला घेऊन राजकीय आरक्षण फस्त केलं आहे. 1 नंबर अहमदनगर जिल्हा, 2 नंबर सोलापूर जिल्हा, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि आता राजरोसपणे मराठवाडा, उत्तर महाराष्ट्रामध्ये हे लोन पोहोचलेले आहे. वारंवार ओबीसी 12 बलुतेदार यांच्यावर हल्ले होत आहेत, त्यांच्या मालमत्तेची नासधूस होत आहेत, तोडफोड केली जाते आहे, मारहाण केली जात आहे, लोन गावोगावी पोहोचत आहे. यासाठी ओबीसी 12 बलुतेदार यांना अॅट्रॉसिटी कायदा लागू करून संरक्षण द्यावे. तारापूर नाला पंढरपूर येथील अपंग अनाथ विलास किसन क्षीरसागर या तरुणास दिलेली फाशी अशा गंभीर गुन्ह्यांची चौकशी करण्यासाठी असे सर्व गुन्हे SITकडे तपासणीसाठी द्यावेत, त्याबद्दलचे निवेदन देण्यात आले. तसेच निवेदन आणि अशाच मागण्यांची चर्चा सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी माननीय भुजबळ साहेब यांच्याबरोबर करून त्यांनाही निवेदन देण्यात आले.
माननीय विरोधी पक्षनेते विजयजी वडेट्टीवार साहेब यांच्या शासकीय निवासस्थानी चर्चा करून त्यांनाही निवेदन देण्यात आलं. अशाच प्रकारे निवेदन चर्चा करून ओबीसी मंत्री माननीय अतुलजी सावे यांनाही देण्यात आले. सर्वांनी योग्य ती कारवाई करण्याचे आश्वासन दिले. विजयजी वडेट्टीवार यांनी भोकरदन तालुक्यातील कुंभार फॅमिलीवर केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे समर्थक गुंडाळी केलेल्या अमानुष अन्याय, त्यांचे उद्ध्वस्त केलेले घर, केलेली नासधूस, जबर मारहाण केली, त्या ठिकाणास त्वरित दौरा करून भेट देणार असल्याचं, नुकसानीची माहिती घेऊन कारवाई करण्याचं, त्यांना संरक्षण देण्याचं आश्वासन दिलं आहे. भुजबळ साहेब आणि उपमुख्यमंत्री फडणवीस साहेब यांच्याबरोबर चर्चा करण्यासाठी ओबीसी नेत्यांच्या शिष्टमंडळामध्ये प्रकाश अण्णा शेंडगे, शंकरराव लिंगे, शांताराम दिघे, चंद्रकांत बावकर, जे. डी. तांडेल, रफिक कुरेशी इत्यादी ओबीसी नेते उपस्थित होते. माननीय विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, माननीय ओबीसी मंत्री अतुलजी सावे यांना त्यांच्या शासकीय निवासस्थानी मुंबईत ओबीसी नेते सत्यशोधक शंकरराव लिंगे यांनी वरील विषयाचं निवेदन देऊन सविस्तर चर्चा केली आहे. अंमलबजावणी करण्याची मागणी केली आहे.